नमस्कार मंडळी, gauri'skitchenआणिबरचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज काय स्पेशल? <laughs> आज आहे चिकन टिक्का, तोही चुलीवरचा. हां, म्हणजे गावाला गेलो आहे आणि चुलीवर जेवण बनवलं नाही असं तर होणं शक्यच नाही आहे. आणि त्याचबरोबर आज मी पाट्यावर मसाला कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. पाट्यावर वाटायला खूप मजा येत होती. आपल्या मुंबईला ना नुसता मिक्सर असतो, मिक्सरवर वाटायचं आणि खलबत्त्यात कुटायचं इतकंच माहिती आहे. पाटा वरवंटा ही खूप जुनी आणि प्राचीन काळात वापरली जाणारी पद्धत आहे. खूप जुनी लोकं पूर्वी वापरायचे. आणि खरंच सांगू का, पाट्यावरचं वाटलेलं जे वाटण असतं त्याची चव अप्रतिम असते. मी इथे लसूण घेतलेली आहे भरपूर प्रमाणात, आलं घेतलेलं आहे आणि दोन्ही छानपैकी वाटून घेणार आहे. आल्याची आणि लसूणची पेस्ट मी तयार करून घेतली आहे पाट्यावर. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. पाटा वापरताना पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर हे वाटून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण नसायला हवं. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना आणि त्यात 2 मिरच्या फक्त घातलेल्या आहेत आणि तेही मी वाटून छान घेणार आहे. तर कोथिंबीर आणि पुदिना हे मी चिकन टिक्क्यासाठी वापरणार नाही आहे. तर चिकनचा झणझणीत रस्सा पण बनवला आहे आणि त्याचबरोबर मटणचा रस्सा पण बनवणार आहोत आम्ही, त्यामुळे हेही मी वाटण तुम्हाला दाखवते. तर हे चिकन टिक्क्याला आपण वापरणार नाही आहे, पण मी वाटण हे केलेलं आहे याचं पण तयार. आम्ही गावाला मस्त आज बेत केला होता, मटण, कोंबडी वडे आणि चिकन टिक्का फ्राय, ते पण चुलीवरचा, असं सगळा बेत होता आमचा. आम्ही पूर्ण फॅमिली गावाला आलो होतो आणि तिथे खूप एन्जॉय केला. आणि म्हणूनच मी तुम्हाला फक्त चिकन टिक्का याची रेसिपी दाखवणार आहे की तो चुलीवर कशा प्रकारे आपण करूयात ते. आता मी चिकन जे घेतलेलं आहे ते जवळजवळ 1.5 किलोचं चिकन आहे, बोनलेस आहे. आणि त्यात 1.5 चमचा मी आलं लसूणची जी पेस्ट वाटलेली आहे ती घेतली आहे. त्यानंतर यात मी 2 चमचे कश्मीरी लाल मिर्च टाकणार आहे पावडर, आणि त्यानंतर मीठ आपण चवीनुसार टाकणार आहोत. थोडं गावाला असल्यामुळे खडा मीठ आहे हे, त्यामुळे हे चांगलं मी चोळून घेते आणि एक अर्धा पाऊण तास हे असंच मिश्रण मी साईडला ठेवून घेणार आहे. म्हणजे चिकनला चांगलं मीठ आणि मसाला छान मुरणार आणि व्यवस्थित चिकन लागणार आहे. गावाला आल्यावर खूप छान वाटत होतं आणि पाऊस पडला आहे, खूप सारा थंडगार वारा सुटला आहे आणि त्यात असं झणझणीत चिकन वडे आणि हा सगळा बेत ना खूप मस्त आहे.
ते मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे आणि हे चांगलं त्यातलं पाणी निथळून काढलेलं आहे. त्यानंतर इथे राईचा तेल घेतलेलं आहे. इथे राईचंच तेल घ्यायचं. 3 चमचे मी राईचं तेल घेतलेलं आहे. 7 सेकंद आपण फक्त ते गरम करणार आहोत आणि ते तेल घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यात आपण कश्मीरी मिरची पावडर टाकणार आहोत 1 चमचा. आणि चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. एक साधारण चांगलं मिक्स होईल असं करायचं आहे. पूर्ण तेलामध्ये तो मसाला मिक्स झाला पाहिजे. आता राईचं तेल का घ्यायचं, तर आपला जो chickentikka असतो तो करपू नाही, पण ते पटकन करपत नाही, chicken जळत नाही, त्यामुळे राईचं तेल घ्यायचं आणि राईच्या तेलामुळे टेस्टही खूप छान येते. त्यानंतर हे जे दही आहे यात पाणी अजिबात नाही आहे. हे दही मी घेतलेलं आहे घट्ट असं आणि हे चांगलं आता फेटवून घ्यायचं आहे. जसं आपण नानकटं बिस्किटं बनवतो त्याप्रमाणे हे फेटवून घ्यायचं आहे. एकदम मऊ आणि क्रीमी झालं पाहिजे, त्याप्रमाणे आपण हे सगळं फेटवून घेणार आहोत. जवळजवळ मी 8 मिनटं हे चांगलं 7-8 मिनटं मी चांगलं फेटवून घेतलेलं आहे. छान मिश्रण क्रीमसारखं एकदम झालेलं आहे मस्त. आणि त्यानंतर आपण इथे 1 चमचा धणे पावडर घेणार आहोत, ती पण आपण त्यात मिक्स करून घ्यायची. त्यानंतर 1 चमचा आपण किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि तो पण यात चांगला मिक्स करून घेणार आहोत. टेस्ट खूप छान येते या मसाल्यांनी. आपण अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हळद एकदम प्युअर घरात बनवलेली आहे, त्यामुळे थोडी कमीच घेतली आहे, त्यामुळे जास्त कडवटपणा येऊ नये म्हणून अर्धा चमचा घेतली आहे. त्यानंतर आपण लाल तिखट टाकणार आहोत थोडंसं, म्हणजे 1 चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे, ते पण छान सगळं मिक्स करून घ्यायचं. काश्मीरी मिरची पावडर टाकली तरी चालणार आहे. त्यानंतर यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एक थोडीशी चिमूटभर अशी वेलची पावडर घेणार आहोत. वेलची पावडरने खूप छान टेस्ट येते. आता तुम्ही सगळे विचार करत असाल की चिकनमध्ये वेलची पावडर कशाला, तर खरंच वेलची पावडर खूप महत्त्वाचा रोल करते या chicken टिक्कामध्ये. त्यामुळे ही आपण एक पाव चमचा घालायची आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण छान मिक्स झाल्यानंतर आपण हे चिकनमध्ये घालणार आहोत. मी 1 चमचा कसुरी मेथी पण घेतलेली आहे आणि ती पण मिक्स करणार आहोत आपण.
पाव चमचा पिंक सॉल्ट आपण घालणार आहोत याच्यात. पिंक सॉल्ट एक वेगळं मीठ असतं, म्हणजे ते थोडं पाव चमचाच घालायचं, कारण ऑलरेडी आपण चिकनमध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे ते फ्लेवरसाठी आपण घालणार आहोत. आणि आता हे सगळं मसाला जो आपण तयार केलेला आहे तो आपण चिकनला छान मॅरिनेट करून ठेवूया. हे कमीत कमी 4 तास तरी ठेवायचं, खूप छान मुरू द्यायचं. अगदीच खूप अर्जंट करायचं असेल तर आपण 2 तासही देखील ठेवू शकतो, पण जास्तीत जास्त तास आपण मुरत ठेवल्यामुळे टेस्ट खूप छान येते. आता इथे गावाला आम्ही आलो होतो, त्यामुळे गावाला फ्रीज वगैरे काही नसतं, तर आम्ही हे chicken 4 ते 5 तास असंच ठेवलं होतं मुरत आणि एका परातीमध्ये पाणी घेतलं होतं आणि हा टोप ठेवला होता, म्हणजे chicken जे मॅरिनेट केलेलं आहे ते खराब होणार नाही, याकरता ही आम्ही स्टेप केली होती. चला तर chicken मॅरिनेट करायला आपण साईडला ठेवलं आहे. मस्त गार वारा घ्यायला थोडी बाहेर आली होती. चला आता आपण बनवूया. आपलं chicken मॅरिनेट मस्त झालेलं आहे आणि एका सळीमध्ये मी chicken लावलेलं आहे. खूप सारे मेंबर होते जेवायला, त्यामुळे सळीमध्ये फार वेळ जात होता, त्यामुळे मी एका जाळीवर ते chicken ठेवलं आणि त्याच्यावर थोडं थोडं बटर टाकून छान मस्त बघा स्मोक आलेला आहे. सुंदर असं आपलं chickentikka तयार आहे. हे शिजायला थोडा वेळ लागतो स्मोक व्हायला, त्याला दोन्ही बाजूने छान परतवून घ्यायचं, शिजवून घ्यायचं आणि आपलं खायला chickentikka तयार आहे. तर आजची ही चुलीवरचं chickentikka ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशाच छान छान नवीन नवीन व्हिडिओज बघत राहा. तोपर्यंत पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.